बसस्थानकावर बसची वाट पाहणं म्हणजे कंटाळवाणं काम. पण आता महाराष्ट्रातल्या अनेक एसटी बसस्थानकांवर हा वेळ वाया जाणार नाही, कारण प्रवाशांना तिथे थेट मोफत पुस्तकं वाचायला मिळणार आहेत. म्हणजेच प्रवासाची वाट पाहणं होणार ज्ञानाची कमाई. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत राज्य परिवहन मंडळाच्या एका भन्नाट उपक्रमाबद्दल, ज्यामध्ये प्रवाशांना बसस्थानकावर मोफत पुस्तकं वाचण्याची सोय होणार आहे. काय आहे हा उपक्रम, कोणाला फायदा होणार आहे आणि तुमच्या खिशाला यातून काय मिळणार आहे, चला सविस्तर समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने आता 75 बसस्थानकांवर वाचनालय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रवाशांना प्रतीक्षा करताना विविध विषयातील पुस्तके उपलब्ध होतील. यात विशेषतः स्पर्धा परीक्षांची पुस्तके, मराठी ग्रंथसंपदा, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक साहित्य. पुणे विभागातील स्वारगेट, सासवड आणि बारामती या 3 ठिकाणी हा उपक्रम पहिल्यांदा सुरू होणार आहे. नंतर जिल्ह्यातील इतर बसस्थानकांमध्ये याचा सविस्तर होणार आहे. यामुळे प्रवाशांची वाट पाहणारा वेळ उपयोगी ठरेल, प्रवाशांना ज्ञानवृद्धीची संधी मिळेल, विद्यार्थ्यांना मोफत स्पर्धा परीक्षेचे साहित्य वाचायला मिळेल. पुस्तक फक्त वाचनापुरतीच असतील, म्हणजेच घरी नेता येणार नाही, पण पुस्तक चांगल्या अवस्थेत टिकून राहावीत यासाठी विशेष देखभाल घेतली जाणार आहे. या उपक्रमामुळे केवळ प्रवाशांसाठीच नाही तर ग्रामीण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. थोडक्यात सांगायचं तर काय, एसटीची वाट पाहणं आता वेळ वाया जाणं नाही, तर ज्ञान मिळवण्यासाठी नवी संधी आहे. सरकारी बस स्थानक ही आता फक्त प्रवासाचं ठिकाण न राहता ज्ञानस्थानक बनणार आहे. बस प्रवास असो किंवा आयुष्याचा प्रवास असो, दोन्हीकडे ज्ञान सोबत असेल तर प्रवास आणखीनच सुखकर होतो. तुम्हाला काय वाटतं, एसटीची वाट पाहताना पुस्तक वाचन ही योजना तुम्ही वापराल का? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच लोकाभिमुख योजनांच्या माहितीकरता ट्रेंडी गप्पाला फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.